नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून जवळ खाडगाव रोडला मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर गेल्यानंतर तिथं त्या ठिकाणी 1500 स्क्वेअर फुटामध्ये बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. 19 रूम आहे टोटल आणि बिल्डिंगची साईज जी आहे ते 26 बाय 50 आहे. तर ज्यांना कुणाला हे बिल्डिंग पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ही बिल्डिंग पाहायला मिळू शकते. आपलं ऑफिस आहे औसा रोडला, खर्डेकर स्टॉप, रिलायन्स डिजिटलच्या पाठीमागे सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, त्याला लागून मयुरेश्वर अपार्टमेंट आहे. समोर आल्यानंतर मयुरेश्वर अपार्टमेंटच्या अगदी बाजूला आपलं Latur Property Adda नावाने ऑफिस आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोंदणी करून हे घर पाहू शकताय. घर जे आहे ते लीजवरती घर आहे, महानगरपालिकेचा आटा आहे, त्या ठिकाणी टॅक्स पावती भरलेली आहे आणि तुम्हाला बॉन्डवरती हे घर ट्रान्सफर करून मिळू शकतं. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये संपूर्ण घर कसं आहे दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे खाडगाव रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. 1500 स्क्वेअर फूट साईज आहे. घराचं बांधकाम हे 10 वर्षाखालचं आहे. ज्यांना कुणाला हे पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे घर पाहायला मिळू शकतं. दोन दोन रूम ह्या रेंटवरती दिलेले आहेत. जवळपास मालक स्वतः राहून त्यांचे दोन्ही मुलं त्या ठिकाणी राहून त्यांना 30 ते 35 हजार रुपये मंथली या ठिकाणी भाडं येतं. समोरच्या बाजूला दोन दोन रूम आहेत. दोन दोन रूम भाड्याने त्यांनी या ठिकाणी बघू शकते. दोन दोन रूम जे आहेत ते खाली जवळपास 6 रूम आहेत. 3 मजल्यावरच्या मिळून ह्या सायंत्रिक 18 आणि वरच्या पत्र्याच्या एकदम चौथ्या मजल्यावरती पत्र्याची रूम आहे मोठा, त्याच्यामध्ये किचन वगैरे आहे. थोडंफार रिनोव्हेशन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बिल्डिंग फ्रेश होऊ शकते. त्यांना या ठिकाणी थोडंसं दवाखाना लागल्यामुळे, पायाला त्रास असल्यामुळे त्यांनी बिल्डिंग विकत आहेत. बघू शकता तुम्ही, दोन दोन रूम आहेत. दोन दोन रूम ह्या दोन दोन रूमला जवळपास 3-3.5 हजार रुपये त्या ठिकाणी रेंट आहे. थोडं फ्रेश केल्यानंतर आपण 4 ते 4.5 हजार रुपये रेंट या ठिकाणी येऊ शकतं. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि हे बिल्डिंग जे आहे ते तुम्हाला बॉन्डवरती ट्रान्सफर होऊ शकते मित्रांनो. महानगरपालिकेचा आटा आहे, त्या ठिकाणी टॅक्स पावती तुम्हाला मिळेल. महानगरपालिकेच्या नळाचं कनेक्शन आहे. परंतु 99मध्ये ज्यांचे कुणाचे घर आहेत त्यांना माहिती आहे की 99चे जे बिल्डिंग आहेत त्या काय कशा आहेत किंवा काय रेंटने मिळू शकतात. या ठिकाणी तुम्ही समोर बघताय, प्रत्येक मजल्यावरती 3-3 रूम आहेत. अशा 3 18 रूम आहेत आणि वरच्या मजल्यावरती, लास्टच्या मजल्यावरती एक आहे 19 रूम. या ठिकाणी हॉल आहे.
समोरच्या बाजूला बघू शकता आजूबाजूचं पूर्ण लोकेशन जे आहे या ठिकाणी पूर्ण लोकेशन तुम्ही बघताय. समोर पार्किंगसाठी मोठी जागा देखील अवेलेबल आहे. जवळपास 200 ते 250 फूट अंतर, 200 ते 250 फूट पार्किंगसाठी जागा पुढे सोडलेली आहे. एरिया हा मिक्स आहे. समोर बघू शकता या ठिकाणी दाखवण्यात आलेलं नाही, परंतु मोठा हॉल आहे. त्या ठिकाणी किचन वगैरे एकत्रित केलेलं आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरला संपर्क करा. धन्यवाद.